शाहूवाडी तालुक्यात दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस या दरम्यान वारणा, कडवी, कासारी आणि शाळी नद्यांना mahapur आला होता. महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. एकोणचाळीस गावांना महापुराचा फटका बसला होता. या पार्श्वभूमीवर यंदा तालुक्यातील एकोणचाळीस पूरबाधित गावात आरोग्य पथकं तैनात करून औषध साठा उपलब्ध केलाय, अशी माहिती शाहूवाडी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी दिली. शाहूवाडी तालुक्यात पावसाचा जोर कायम असून पूर येण्याची आणि जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्याच्या आरोग्य विभागानं एकोणचाळीस पूरबाधित गावांसाठी आरोग्य पथकं तैनात केली आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रासह मलकापूर ग्रामीण रुग्णालयात औषध साठा उपलब्ध करण्यात आलाय. जुलै ते सप्टेंबर या महिन्यात तालुक्यात पूरबाधित गावातील सुमारे दोनशे सत्याहत्तर महिलांची प्रसूतीसाठी नाव नोंदणी झाली आहे. त्यासाठीही आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांमध्ये यंत्रणा सज्ज ठेवली आहे. एकोणचाळीस पूरबाधित गावात एक हजार नऊशे बेचाळीस कुटुंब संख्या असून त्रेपन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढी लोकसंख्या आहे. या परिसरात साथीचे आजार पसरू नयेत यासाठी आरोग्य विभागानं घर टू घर सर्वे सुरू केलाय. सर्व गावात टी सी एल पावडरीचा साठा उपलब्ध करण्यात आलाय, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी दिली. तर नागरिकांनी परिसरात स्वच्छता राखण्यासह आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन सुभाष यादव यांनी केलंय.